सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चैत्र नवरात्र सुरू झालेली आहे आणि उद्या बुधवार म्हणजे ललिता पंचमी आहे, लक्ष्मी पंचमी ज्याला आपण म्हणतो, श्री पंचमी म्हणतो, अशी उद्या पंचमी आहे. आणि आपण बघा, ज्या वेळेला चैत्र नवरात्र किंवा शारदीय नवरात्र असते त्यावेळेला आपण आपल्या कुलदेवीचं मान सन्मान करत असतो, पूजा करत असतो, ओटी भरत असतो किंवा आपण खूप साऱ्या सेवा करत असतो. तर ज्यांच्या घरात ही चैत्र नवरात्र उत्सव साजरा केला जातो त्यांनी नक्कीच करावा. पण ज्यांच्या घरात उत्सव साजरा केला जात नाही तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी सुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी भरावी, मान सन्मान करावा. कारण बघा, आपण एखादी गोष्ट केली तर असं नाही की देवी आपल्यावर रागवणार आहे, तर नाही, देवी आपलं चांगलंच करणार आहे. त्यामुळे आपल्या घरात प्रथा असो किंवा नसो, पण एखादी ओटी जर कुलदेवीची भरली, तिची सेवा केली तर त्यात काही वेगळं नाही किंवा म्हणजे आपल्याला वेगळी काही शिक्षा देवी देणार नाही, तर सगळं आपलं काही चांगलंच होणार आहे. तर आता दुर्गाष्टमीच्या दिवशी बघा, शनिवारी दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी किंवा तुम्हाला ज्या दिवशी अगदी ही चैत्र नवरात्र रामनवमीला समाप्ती होणार आहे तोपर्यंत तुम्ही कधीही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकता. आपली कुलदेवी म्हणजे आपल्या कुटुंबाची रक्षण करणारी असते. कुटुंबात तिचं पूर्ण लक्ष असतं, जसं आपल्या आईचं असतं तशी ही आपली कुलदेवी आहे. त्यामुळे तिचं मान सन्मान करायलाच हवं. या दिवशी तुम्ही ओटी भरू शकता. अष्टमीच्या दिवशी किंवा कुठल्याही दिवशी तुम्ही ओटी भरू शकता. अगदी तिच्या जाग्यावर जाऊन ओटी भरली, म्हणजे जिथे तिचं स्थान आहे तिथे जाऊन ओटी भरली तरीही चालेल. नसेलच शक्य होत तर आपल्या देवघरात ही ओटी ठेवली तरीही चालेल. ओटीसाठी आपण आपल्या पूजेचं जिथे सामान मिळतं तिथे जायचं आणि सांगायचं देवीसाठी पूर्ण ओटी द्या. मग ते लोक आपल्याला हळकुंडासहित करंडा फणी असते, ओटी असतं, खण असतं, ह्या सर्व गोष्टी आपल्याला ते लोक देत असतात. परंतु त्याचबरोबर आपल्याला सुती साडी घ्यायची. देवीची ओटी भरायची असेल त्यावेळेला लाल किंवा हिरव्या रंगाची सुती साडीच घ्यायची आणि ही ओटी आपली घ्यायची. त्याचबरोबर आपल्याला जर का शक्य असेल तर एक छोटंसं मंगळसूत्र, म्हणजे जे बघा आता हल्ली तर सोन्याचं देणं शक्य नाही, परंतु जे गॅरंटीचं वगैरे असतं ते एक छोटंसं मंगळसूत्र, फेरव्या, पैंजण, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे 16 शृंगार आपण देवीला अर्पण करायचे आहेत. ह्या ओटीमध्ये टिकली आहे, कुंकू, हळद कुंकू आहे, ह्या सगळ्या गोष्टी अगदी छोट्या छोट्या न विसरता घेऊन या, जितक्या शक्य होतील तितक्या घेऊन या. त्यात तुम्ही घेऊन यायच्या घरी आणि त्यानंतर आपल्या एखाद्या मोठ्या परातीत ही जी साडी आहे ती साडी ठेवायची. आपल्या घरातले गहू किंवा तांदूळ घ्यायचे. आता अगदी मुठभरच तांदूळ घेऊ नका, आपली दोन्ही आपले अशी आपण ओंजळ तयार करतो, हे ओंजळ भरून आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत.
या साडीवर तांदूळ घ्यायचे आहेत, तांदूळ ठेवायचे आहेत आणि एक नारळ घ्यायचा आहे, नारळाला हळदी कुंकू करायचं आहे आणि त्यात आपण ज्या काही 16 शृंगारचं आपण सामान आणलेलं आहे हे सामान सुद्धा त्याच्यात ठेवायचं आहे. त्याचबरोबर 5 फळं आणायची आहेत आणि ही फळं सुद्धा ठेवायची आहेत. अगदी शक्य झालं नाही, खर्च तुमच्या खिशाला परवडत नसेल तर अगदी 5 केळी आणली तरीही चालेल, पण जितक्या वस्तू तुम्हाला शक्य होत असेल तितक्या वस्तू नक्कीच या ओटीत ठेवा. आणि त्यानंतर ही ओटी जी आहे ही देवघरात ठेवणार असाल तर तुमच्या देवघरात तुम्ही ठेवू शकता. आपली कुलदेवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तिथे थोडीशी जागा करा. अगदीच नसेल होत जागा, कारण आपलं देवघर फारसं मोठं नसतं. तुम्ही चौरंगावर जरी आपल्या आई साहेबांना बसवलं तरीही चालेल. एखादा लाल कपडा घ्या, आई साहेबांना तिथे विराजमान करा आणि त्यानंतर आईसाहेबांची ओटी भरली तरीही चालेल. तर आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. अगदी आपल्या छातीकडून आपल्या देवीकडे ही ओटी आपल्याला अर्पण करायची आहे आणि ही ओटी आपल्याला देवीच्या चरणावर अर्पण करायची आहे. बघ, हा चैत्र नवरात्र आहे आणि आपल्या कुलदेवीचं मान सन्मान हे झालंच पाहिजे, त्यामुळे अशा पद्धतीची ओटी भरा. सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा किंवा 11 वेळा नक्की आपल्या कुलदेवीची ओटी भरत असताना कुलदेवीचा जय जयकार करत ही ओटी भरा आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र अगदी न विसरता तुम्हाला म्हणायचं आहे. अशा पद्धतीची ही ओटी भरायची आहे. अगदी छान अशी ही ओटी भरायची आणि त्यानंतर ही ओटी तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला तरी दिली तरीही चालेल. आपल्या घरातली ओटी आईची ज्या वेळेला आपण ओटी भरतो त्यावेळेला ओटीतले काहीसे तांदूळ किंवा गहू तुम्ही ठेवले असेल, अगदी थोडेसे मूठ भरून आपल्या जवळ ठेवावे. अशा पद्धतीची ओटी भरायची आणि गरजू एखाद्या बाईला ही ओटी तुम्ही आपल्या घरातली दान करू शकता. आणि मंदिरात केली तर अर्थातच आपण ती नाही आणायची आहे. तर असा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा.